नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या हस्ते धुळ्यातील केंद्रीय विद्यालय शेजारी करण्यात आले वृक्षारोपण. फक्त रस्ते, गटारे व पाणीपुरवठा हाच विकास नसून भावी पिढीच्या आरोग्यासाठी भरपूर आणि स्वच्छ ऑक्सिजन आवश्यक आहे. त्यामुळे वृक्ष लागवडीसारखे उपक्रम ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांनी केले. त्यांच्या हस्ते आज धुळ्यातील केंद्रीय विद्यालय जवळील म्हाडाच्या वतीने वृक्षाची लागवड करण्यात आली. दरम्यान याप्रसंगी त्यांच्यासोबत माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप भैया अग्रवाल, भाजप जिल्हा अध्यक्ष बापू खलाने, शहर जिल्हा अध्यक्ष गजेंद्र सेठ आंबटकर सह भाजपाचे पदाधिकारी सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
विश्वास देखील व्यक्त करतो.
भाऊ, धुळे शहरामध्ये भाजी विक्रेत्यांची मोठी समस्या निर्माण झाली आहे. काल महादेव भैया परदेशी यांच्या नेतृत्वात मोर्चा निघाला, हा प्रश्न निकाली निघेल का?
धुळे जिल्ह्यामधले धुळे जिल्ह्याच्या आजूबाजू धुळे ग्रामीणमध्ये कापडणे या सगळ्या साक्री या सगळ्या परिसरातनं आता मोठ्या प्रमाणात भाजी लावणारे आमचे शेतकरी, फळभाजी लावणारे मोठ्या प्रमाणात शेतकरी आणि ते शेतकरी आपल्या शहरामध्ये विविध ठिकाणी ते भाजीपाला विकायला येत असतात. काही ठिकाणी ट्रॅफिकची काही अडचण झाली, काही ॲक्सिडेंट झाली आणि या माध्यमातून काही वाद निर्माण झाले, परंतु सगळ्यांची सोय झाली पाहिजे. ज्यावेळेस आम्ही एक नवीन धुळ्याचा संकल्पना आपल्या मनामध्ये आहे, ते आमचे भाजी विक्रेतासुद्धा आमच्या जवळचेच आहेत, त्यांच्याकडे सुद्धा बसण्याची सुंदर अशी व्यवस्थित जागा असली पाहिजे. त्याच्यासाठी मनपाला विशेष लक्ष देऊन मी जागा ही शोधायला आणि ते सगळीकडे बसू शकतील अशी व्यवस्था केली. बसण्याबरोबर आलेले जे हजारो लोक आहेत, कारण धुळे शहर फार मोठं शहर आहे, लाखो लोक इथे राहतात. ज्यावेळेस संध्याकाळी किंवा सकाळी भाजीपाला घेण्यासाठी येतात, मग तिथे रस्त्यावर पार्किंग, मग ट्रॅफिक जॅम हा सर्व विषय होत असतो. आणि मग हे सगळं सुरळीत करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आपले परदेशी साहेबांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या संघटनेने आंदोलन केलं आहे, त्या संघटनेशी आमचं बोलणं चालू आहे. जिल्हा प्रशासन बसून याच्यामधनं मार्ग काढेल आणि शंभर टक्के त्याच्यातनं मार्ग निघेल.